लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत गंगापूर या महाराजांच्या तपोभूमीमध्ये जे सेवेकरी आहेत यमुनाबादे काकाजी, ते आपल्याला लहानुजी स्वानुभवावरती काही आपले अनुभव सांगणार आहेत. जय गुरु.
जय गुरु जय गुरु.
तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव रामदास काशीराव यमुनाबादे,
मूळ गाव तुमचं टाकरखेड.
टाकरखेडा.
तुम्ही हे जे मारुतीराय आहे गंगापूरचे, जिथे लहानुजी बाबांनी तपसाधना केली, तर याबद्दल सांगा, या मारुतीरायाबद्दल.
हां हां. तपश्चर्याबद्दल आता त्यावेळेस तर आम्ही लहान होतो, पण आमचे वडील सांगत होते असे, हां, का बा खोऱ्यात राहत होते बाबा, आणि त्यावेळेस तिथं कोणीही जाऊ शकत नव्हतं.
हो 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 हो
पुन्हा जे कपार आहे नदीला, त्या कपारमध्ये राहत होते.
हो
हां, आणि कोणी आपल्या साधनेमध्ये अडथळा करू नये यासाठी ते एकांत एकांत वास हे करत होते ते समजा नाही.
बरोबर. हो हो बरोबर आहे.
तर अशा वेळेस आता आमचे वडील सांगत होते त्यावेळेस नाग नाग राहत होते म्हणजे त्यांच्या बाजूनं, ह्या पुन्हा वाघ राहत होता ह्या नाल्यामध्ये.
हम्म. हो हो हो
त्या नाल्याचं नावच वाघमारा नाला आहे.
हो हो बरोबर.
हो हो.
हा परिसर आहे तो. अच्छा. तर ह्या हनुमंतरायाच्या महिमेबद्दल सांगा.
वाघ वाघ पण राहत होता.
मगाशी जो विषय सांगितला तो सांगा.
अच्छा अच्छा, ते मला दृष्टांत हे झालं, ते दर्शन झालं.
हो हो सांगा.
हा, एक वेळा असाच मोठा पूर आला होता म्हणजे, तर त्या आता रात्रीचा पूर आला असेल तो.
बरं. हो हो
तर जेव्हा रात्रीचा पूर आला, सर्व लोकं झोपले होते, त्यावेळेस तिथून हनुमानजीनं एक आरोळी फोडली होती म्हणते, का एका आवाजानं सर्व गाव जागृत केलं होतं, असे आमचे वडील सांगत होते.
हो हो. वडील सांगे तुम्हाला, बरोबर आहे.
हो. तसंच मला एक हनुमानजीचा दृष्टांत सांगितला.
हो सांगा सांगा, तो सांगा आणखी.
तर असं असं मला दर्शन दिलं हनुमानजीनं, आणि मग मी तसे पाय पकडले त्यांचे दर्शन दिल्यानंतर.
हो हो हो.
तर मला म्हणे काय पाहिजे सांग म्हणे, पाय सोड म्हणे. हां,
हम्म, हम्म.
तर मी म्हटलं बा मला बुद्धी पाहिजे म्हटलं.
हो हो.
<laughs> तर ते म्हणे बुद्धी मी देऊ शकत नाही म्हणे. म्हटलं तुलसीदासानं लिहिलं आहे म्हटलं, <laughs> तुलसीदासाचा दोहा आहे म्हटलं बाबा म्हटलं, मग तुम्ही तर बुद्धी द्यायलाच पाहिजे म्हटलं.
हां. हो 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 हो.
तर नाही म्हणे, तुझं जे चालू आहे
हां.
ते चालू ठेवू म्हणे, याच्यातूनच तुला बुद्धी प्राप्त होईल म्हणे.
हं. असा स्वप्न दृष्टांत झाला.
तर ते हा आणखी सांग म्हणे काय पाहिजे तर.
हो.
तर म्हटलं बा मला काही बाकी काहीच नाही पाहिजे, तुमची सेवाच पाहिजे म्हटलं.
हं, हं.
माझ्या हातानं तुमची सेवा जास्तीत जास्त झाली पाहिजे, बस हेच अपेक्षा आहे म्हटलं.
हो हो हो. तशा पद्धतीची सेवा आता चालू आहे तुमची.
हो चालू आहे, आजही चालू आहे आता.
हो. श्री संत रघुनाथ महाराजांबद्दल सांगा थोडंसं.
हा रघुनाथ महाराजाचे तर खूप अनुभव आहे म्हणा.
हो, सांगा ना एखादा.
एक वेळा असंच मला आणि माझ्या लहान भावाला शिवमहिम्नाचा पाठ शिकून राहिले होते, म्हणजे श्लोक पाठ करून घेऊन राहिले होते.
हो. बरं बरं.
ते कठीण आहे संस्कृतमध्ये, पण एका दिवशी त्यांनी 14-15 श्लोक पाठ करून घेतले.
हो हो. बरं.
मग आम्ही संध्याकाळी दर्शनाला गेलो बाबाजीच्या, त्या बाबाजी झोपडीत राहत होते.
लहानुजी महाराजाच्या.
हो लहानुजी महाराज.
बरं.
तर मग आम्ही काय सगळं शांत वातावरण असलं म्हणजे जावं मग बाबा, आम्ही लहान होतो त्याच्यासोबत सोबत जावं आम्ही, म्हणजे कोण्या लालचीनं प्रसाद भेटे तिथं.
हो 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 हो. बरोबर. हो, बरोबर.
<laughs> तर मग गेलो, दर्शन घेतलं.
हं.
मग बाबाजी काय म्हणते, हां आला का आता म्हणते, नाही
हं. हं.
आंडू पांडूले ब्रह्मज्ञान सांगून राहिलं म्हणजे.
<laughs> असे म्हणते.
<laughs> मग ते हसले बाबाजी, बरं बरं चालू द्या म्हणते, चालू द्या म्हणते.
हो. हां हां.
हां हां.
असं काय.
असंच मी झाडाहून पडलो होतो जांभुईच्या.
बरं बरं.
त्यावेळेस महाराजांनी सांगितलं होतं मला, सूचना केली होती का कुठेच जायचं नाही, पण ते लहानपण वेगळं असते.
हां. हो.
तर मी पडलो आणि ते माझा म्हणजे खूप फ्रॅक्चर झाला हात वगैरे समजा.
बरं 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 बरं.
तर मग तिथं एक लहानुजी महाराज हे झोपडी आहे की नाही, त्याच्या बाजूने एक सेवकाची रूम होती, तिथं सेवक लोक राहत होते.
हो. बरं. हो.
मग एक केशवराव नावाचा एक व्यक्ती होता, मग तो माझी मालिश करे दररोज.
हं. बरं बरं बरं.
तर माझा तो त्रास पाहून सन्या लहानुजी महाराज आले एक दिवस तिथं प्रत्यक्ष त्या तिथं, का कोण एवढं ओरडून राहिलं बा.
हो. हं. हो.
तर मग पाहिलं दोन्ही दरवाजाला हात लावून दिले.
हो.
म्हणजे काय झालं देवा म्हणते, त्या सूर्यबांजी नावाचा भगत होता त्यावेळेस, सेवक होता.
हां. हो हो हो. लांजेवार.
हा सूर्यबांजी होता तो आपला गुलाबरावचा आकार होता.
हो.
हा
4 बरोबर. हो.
तर मग ते म्हणते बाबा म्हणते ह्या जांभळ्या खायला गेलता म्हणते आणि पडला म्हणते, कोण होय म्हणते.
हां. हं. हं.
तर म्हणते हा काशीराव यमुनाबादेचा मुलगा होय म्हणते. म्हटलं काय लेकाचा म्हणते, दूध त्याचे म्हणते, चालूचे म्हणते, चालूचे म्हणते.
हं. हां हां हां.
<laughs> हसले आणि चालले गेले.
हो.
असाच एक वेळची गोष्ट आहे.
हो.
त्या रघुनाथ महाराज
हं.
आणि असे रघुनाथ महाराज बसले, असे लहानुजी महाराज बसले आणि असं मी बसलो समज, म्हणजे तिघंजणं तीन साईडनं.
हो. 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 हो.
तर आम्ही दर्शन घेतलं,
हं.
बसलो मग तसे.
हं.
मग लहानुजी महाराज काय म्हणते मला, मी काय करू बाबा म्हणते, त्याचे शब्द कोणते, मी काय करू बाबा म्हणते, ह्या यानं म्हणते तुही जबरदस्तीने चाबी घेतली म्हणते.
हं. हं. हो. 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 असं काय?
हा, यांना म्हणजे रघुनाथ महाराजनं, हा यांना तुही जबरदस्तीने चाबी घेतली म्हणते, मी काय करू बाबा म्हणे, असे असे शब्द प्रत्यक्ष बोलले.
यांना म्हणजे कोण? असं असं. हां. हो. हो. स्पष्ट बोल. काय अर्थ झाला मग त्याचा?
आता ते चाबी माझी चाबी त्याच्याजवळ आहे ना.
हो, रघुनाथ महाराजाजवळ.
हो, रघुनाथ महाराजजवळ चाबी आहे.
<laughs> असा अर्थ आहे.
आता लहानुजी महाराजच तर किती महान आहे.
<laughs> हो.
आता एवढ्या मोठ्या महान महात्म्यापासून जर हे चाबी घेते, हां हो हो, काहीतरी त्या चाबीमध्ये.
हो, बरोबर आहे. इथं सेवा करून घ्यायची होती तुमच्या हातानं, असा त्याचा अर्थ आहे.
आता मी बऱ्याच जणाला पंडिताला विचारलं, भागवतकाराला विचारलं, चाबीचा काय अर्थ आहे बा?
हो. हो. हो, हो.
तर ते म्हणे हे चाबी साधी चाबी नाही आहे म्हणे तुमची.
अच्छा.
हो, जर लहानुजी महाराजपासून घेऊ शकते हां, म्हटलं आता बा त्याची त्याली माहिती नाही.
हो. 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 अनेक त्याचा गूढार्थ आहे, तो आपल्याला कळत नाही सर्वसामान्याला.
हो, आपल्याला त्याचं कळत नाही.
हो. तर दाजी, तुम्ही जे काही अनुभव साक्षात्कार या मारुतीरायाचे सांगितले गंगापुराच्या, लहानुजी बाबांचे सांगितले आणि श्री संत रघुनाथ बाबांचा दृष्टांत सांगितला तुम्ही, याकरता मी तुमचा फार फार आभारी आहो.
हा,
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
की जय.